तीच चव, तोच रंग, तोच ताव, तोच ढंग. हॉटेल महाराजा पॅलेस, बेळंकी. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा अस्सल स्वाद फक्त हॉटेल महाराजा पॅलेस बेळंकीमध्ये. फॅमिलीची स्वतंत्र सोय, प्रशस्त पार्किंग. प्रोप्रायटर श्री सागर कवलापुरे. संपर्क 8806112784. मिरज रोड, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
माडग्याळ येथील सोनेचांदी दुकान मालकाचा अपघाती मृत्यू. माडग्याळ तालुका जत येथील शाहू ज्वेलर्सचे मालक मच्छिंद्र शाहू सावंत, वय वर्ष 30, यांचे अपघाती निधन झाले. जतला जात असताना अमृतवाडी फाट्यावर उसाचा ट्रॅक्टर ट्रेलर व ट्रॅक्टर क्रमांक KA 13 TA 7030ला गुरुवारी रात्री 8च्या सुमारास धडक झाली. डोक्याला मार जास्त लागल्यामुळे जागीच मृत्यू झाला. माडग्याळ तालुका जत येथील शाहू ज्वेलर्सचे मालक मच्छिंद्र सावंत हे जतला काही कामानिमित्त जात असताना अमृतवाडी फाट्यावर बाजूला थांबलेल्या उसाच्या ट्रॉलीवर पाठीमागून धडकून जागेवरच मृत्यू झाला. यावेळी उसाच्या ट्रॉलीला झालेली धडक इतकी भयानक होती की त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. अपघाताची घटना समजताच घटनास्थळी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. या घटनेबाबत जत पोलिसात रात्री उशिरा नोंद झाली.